बाभूळगाव नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक एक मधील रिक्त पदाच्या पोटनिवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी चार नामांकने दाखल झाली. सोमवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अक्षय राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर दिनांक चोवीस रोजी शिवसेनेकडून सोनाली मनोज तिडके, भारतीय जनता पार्टीकडून मंगेश देविदास सोलव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सचिन हनुमंत माटोडे यांनी आपली नामांकने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी सोटे यांच्याकडे दाखल केली. दिनांक पंचवीस रोजी छाननी होऊन एक अर्ज बाद झाला. आता चार नामांकने पात्र ठरली आहेत. वार्ड क्रमांक एकचे नगरसेवक अनिकेत गावंडे यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी ही पोटनिवडणूक होत आहे. नामांकने दाखल करतेवेळी शिवसेना, बीजेपी, शिवसेना पक्षाचे मोठे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दाखल नामनिर्देशने पत्राची छाननी पंचवीस जुलैला तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै आहे. प्रत्यक्ष मतदान अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजतापासून साडेपाच वाजेपर्यंत होणार आहे. मतमोजणी बारा ऑगस्टला सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल असे अधिकृतरित्या सांगण्यात आले.